आपण त्या सगळ्यांचं सगळ्यांनी स्वागत करावं आणि उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचं गाव हे फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचं चिन्ह घेऊनच आपण उमेदवार देणार आहोत. दीपक चव्हाण हे आपले तिथले उमेदवार आहेत. त्याच्यामुळे आपण आशीर्वाद द्यावेत, दीपक चव्हाणांना सहकार्य करावं. त्याला तिथं संधी दिल्यानंतर तुमच्या जिल्ह्याकरता जो काही निधी लागणार आहे तो करोडो रुपयाचा निधी हा जिल्ह्याला, सातारा जिल्ह्याला पण देईल आणि सातारा जिल्ह्यातनं त्यातला काही भाग हा फलटण तालुक्याला, कोरेगाव तालुक्याला, फलटण विधानसभा मतदारसंघाला पण मिळेल. त्याबद्दल माझ्या बोलण्यावर विश्वास माझ्या मायमाऊलींनी ठेवावा. आणि आज आपण मी पण महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय. काल पण मी तुमसर आणि मोहाडी भागात होतो. सगळीकडे गेल्यानंतर खूप उत्साहाने माझ्या महिला, माझ्या माऊली आमचं स्वागत करतात, बहिणी रा-, राख्या बांधतात. आता रक्षाबंधन झालंय, रक्षाबंधनाची ओवाळणी आम्ही तुम्हाला दिलेली आहे. आता पुढं नवरात्र येईल आणि नवरात्र, दसरा, दिवाळी, दिवाळीची पण भाऊबीजेची ओवाळणी हे निश्चितपणे तुमचा भाऊ तुम्हाला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि हे सातत्य आपल्याला टिकवायचंय. दर महिन्याला हे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजेत आणि त्या पैसे.